नमस्कार, मी प्राध्यापक दिलीप कुमार आपल्या सर्वांचं स्वागत करतो नो your plant सिरीजमध्ये. आपण बऱ्याच प्रकारच्या तिळवण बघितलेले आहेत, ज्यांच्यामध्ये तुम्ही पिवळी तिळवण किंवा गुलाबी तिळवण आपण बघितली. तशीच एक प्रकारामधली निळी तिळवण किंवा ज्याचं शास्त्रीय नाव cleome रुटिडोस्पर्मा आहे, ही एक वार्षिक औषधी वनस्पती आहे, ज्याला इंग्रजीमध्ये फ्रिंज स्पायडर फ्लावर किंवा पर्पल cleome असेही म्हणतात. ही साधारणतः 15 ते 100 सेंटीमीटर उंच वाढणारी, शाखायुक्त आणि बारीक केसांनी झाकलेली वनस्पती आहे. त्यांच्या पानांची रचना ही ट्रायफोलिएट, म्हणजेच प्रत्येक देठावर तीन लहान पानं असतात. फुलं ही निळ्या किंवा जांभळ्या रंगाची व चार चार पाकळ्यांची, आकाराने लहान असतात. फळ म्हणजेच लांब शेंगा, ज्या सुकल्यावर फुटतात आणि काळ्या रंगाचे लहान बी बाहेर पडतात. cleome रुटिडोस्पर्मा तशी मूळची पश्चिम आफ्रिकन आहे, पण आता भारतातील शेत, बागा, रस्त्याच्या कडेला सहज सापडते. ही औषधी गुणधर्मांनी युक्त आहे, जसं की जखम भरून काढणे, ज्वर कमी करणे, जंतुनाशक आणि मधुमेह नियंत्रण यासाठी पारंपरिक उपचारामध्ये वापरली जाते. त्यांच्या पानांचा रस डोळ्यामध्ये औषध म्हणून सुद्धा वापरतात आणि बिया या तंबाखूमध्ये ॲडल्ट्रंट म्हणून मिसळल्या जाते.